सुवर्ण कलशारोहण श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी देवाची तालुका खेड जिल्हा पुणे जाहीर आवाहन संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सन दोन हजार पंचवीस हे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष आहे श्री ज्ञानोबा रायांचा सा सातशे पन्नासावा जयंती महोत्सव गोकुळाष्टमी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे या शुभ दिनाचं औचित्य साधून लोकसहभाग लोकवर्गणीतून माऊलींच्या संजीवन समाधी मंदिराच्या शिखरावर अकरा किलो सुवर्णाचे कलशारोहण करण्याचा संस्थान कमिटीने संकल्प केला आहे या प्रस्तुत कार्यासाठी सर्व भाविक भक्त वारकरी यांना आवाहन करण्यात येत आहे की या कार्यासाठी स्वेच्छेने उदार अंतकरणाने आर्थिक दान वस्तुरुपी सुवर्णदान देणगी रूपाने देऊन श्रींचे मंगल कार्य पूर्णत्वास द्यावे ऑनलाईन देणगीसाठी भारतीय स्टेट बँक आळंदी शाखा खाते क्रमांक चार चार दोन सहा नऊ दोन तीन तीन शून्य चार पाच आय एफ एस सी कोड एस बी आय एम शून्य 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 सात एक सहा एक अधिक माहितीसाठी संपर्क आठ सहा शून्य शून्य चार शून्य एक चार सात सात नऊ पाच शून्य तीन शून्य चार शून्य एक शून्य शून्य आपले नम्र श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी देवाची तालुका खेड जिल्हा पुणे